मुख्यमंत्री असताना संरक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या स्टार्टअपसाठी एक निधी सुरू केला होता. त्या निधीच्या अंतर्गत तीनशे यशस्वी स्टार्टअप सुरू झाले. विविध हॅकेथॉनमध्ये प्रशासनाच्या अडचणी आम्ही स्टार्टअप्सना सांगितल्या आणि या नवोद्यमींनी त्यावर तोडगे सुचवले, ते आम्ही आज सरकारमध्ये वापरतो, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. ते नागपूर इथं बोलत होते.
तयार झाले. आपण एक फंड तयार केला होता, कारण आपल्याला माहिती आहे की देश हा डिफेन्स इक्विपमेंटमध्ये आत्मनिर्भर होतोय आणि ज्यावेळेस मेक इन इंडियाची पॉलिसी आली आणि त्यावेळेस डिफेन्समध्ये काम करणाऱ्या स्टार्टअप्स करता एक फंड मी तयार केला होता. मला सांगताना आनंद वाटतो की अराउंड तीनशे सक्सेसफुल स्टार्टअप्स हे त्या फंडच्या माध्यमातून डिफेन्सच्या क्षेत्रामध्ये तयार झाले. आणि यासोबत आम्ही वेगवेगळ्या हॅकॅथॉन्स घेतल्या आणि त्याच्यामध्ये सांगितलं की हे सरकारचे प्रॉब्लेम्स आहेत, या प्रॉब्लेमचे सोल्युशन आम्ही तुम्ही आम्हाला काढून द्या, तुम्ही सोल्युशन काढून दिले तर आम्ही डायरेक्ट तुमच्याकडनं ते प्रोक्युअर करू. आणि मला सांगताना आनंद वाटतो की इतके ब्राईट आणि ब्रिलियंट माइंड्स आहेत आपल्याकडे की इतके चांगले इनोव्हेटिव्ह सोल्युशन्स वेगवेगळ्या विभागांचे त्यातनं निघाले. आज ते सरकारमध्ये आम्ही त्याचा उपयोग करतोय आणि त्यांनी आमची एफिशियन्सी वाढली आहे, ट्रान्सपरन्सी वाढली आहे आणि लोक.
भविष्यात जग झपाट्यानं बदलणार आहे, अनेक क्षेत्रात गुंतवणूक येणार आहे, त्यामुळे अनेक संधी निर्माण होणार आहेत आणि तेव्हा हीच स्टार्टअप इकोसिस्टीम खूप महत्त्वाची ठरणार आहे. त्या दृष्टीनं प्रयत्न करा आणि कामाला लागा, असं फडणवीसांनी पुढे बोलताना सांगितलं. अर्थव्यवस्थेचा विचार करता स्पीड ऑफ ट्रॅव्हल आणि स्पीड ऑफ डेटा हे अत्यंत महत्त्वाचे आहे. वाहतुकीच्या वेगामुळे सप्लाय चेन मॅनेजमेंट सुरळीत होते. स्पीड ऑफ डेटाकरिता पंतप्रधान नरेंद्र मोदी अखंड प्रयत्न करत आहेत. आज आपण सहा जीची तयारी करत आहोत, असं त्यांनी स्पष्ट केलं. वाहनांना वाहनधारकांना टोल नाक्यावर नाहक त्रास होतो, त्यावर तोडगा काढण्यासाठी नितीन गडकरी प्रयत्नशील आहेत. भविष्यात बॅरियरलेस टोल नाके उभारले जातील आणि सॅटेलाइटच्या माध्यमातूनच त्या मार्गावर ऑनलाईन टोल वसूल केला जाईल आणि वाहनधारकांचा त्रास वाचेल, असंही ते म्हणाले.